संपूर्ण तालुक्यात जलजीवन मिशनचा बट्ट्याबोळ झाल्याचं एकंदरीत चित्र आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोकसंख्येच्या तुलनेत सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून संबोधल्या जाणाऱ्या डोणगाव ग्रामपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक 6 मध्ये कराळवाडी आहे आणि या कराळवाडी गावाला गट ग्रामपंचायत म्हणून सुद्धा संबोधलं जाते. आपण माझ्या पाठीमागं जर बघितलं तर या ठिकाणी 55 लक्ष रुपयाची जल जीवन मिशनची योजना आहे आणि या Jal Jeevan Mission अंतर्गत या ठिकाणी जे टाकीचं कंस्ट्रक्शन आपण पाहू शकता अर्धावट पडलेले आहे आणि इतरही वितरण व्यवस्था संपूर्ण बाकी आहे. जवळपास 20% काम झाल्याची आपल्याकडं माहिती आहे. संबंधित अधिकाऱ्याकडून ही माहिती मिळालेली आहे आपल्याकडं. आपण आहे आज कराळवाडी या गावामध्ये. कराळवाडीतील काही नागरिक आपल्यासोबत जुळलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय सांगाल, कधीपासून तुमच्या गावात ही योजना चालू आहे?
हे का 2-4 महिन्यापासूनच बंद पडेल ही योजना.
बर बर
आणि 2-3 म्हणजे विहिरीला पाणी पण नाही ना. जी विहिरी आहे ना खोदली का नाही गाय नंबरात, त्या विहिरीला पाणी बी नाही. पाणी आणायच्यासाठी अगोदर यायनं पाणी लावायचं विहिरीले आणि मग ही नळ योजना सुरू करायची. नळ योजना ही टाकी जे बांधा लागले तर याला पाणीच नाही, तर पाणी कुठून देणार आहे?
बरोबर बरोबर. अरे हम्म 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 हम्म.
तर पाणी लागेलच नाही त्या विहिरीले, मग गावात पाणी कुठून देणार आहे ते?
म्हणजे ती बरोबर म्हणजे
मग हे बांधलेलं हे अर्धवट काम हे सोडून गेले. हे काम कोण करावं, पाणी कोण द्यावं या गावाले?
काय वाटतं तुम्हाला खरंच अशामुळे पाणी मिळेल का गावाला?
हे करायला पाहिजेत ना सरकारनं, द्यायलाच पाणी पाहिजे गावावाल्याले.
तुमच्या गावात 95 लक्ष रुपयाची योजना आहे या.
ती योजना आता किती लाखाची आली असेल ती आपल्याला काय माहित नाही.
हम्म, हम्म.
फक्त कसं आहे, बाई जे जातील काय पाहिजे, पाणीच पाहिजेत ना.
बरोबर बरोबर
पाण्याशिवाय दुसरं काही होते का?
बरोबर.
आणि आपल्याला पाणीच पाहिजे योग्य.
पण सध्या पाणी आहे का गावात?
नाही, पाणी कुठून आहे? नळ योजना नाहीच ना.
नळ योजना.
घरगुती लोकांच्या येतात. कोणीही घरगुती जर झाली, ज्याचं पाणी ते बंद करू शकते, कोणी कोणी देते का?
हम्म. सरकारी नळ योजना नाही
नळ योजना सरकारी नाही आमच्या गावात.
सध्या, विरून पाणी किंवा मग.
विहिरीहून पाणी कुठून आणा, चांगलेच हाल येते या गावात पाण्याचे.
बरं बरं बरं.
पाणी पाहिजे तर या गावात योग्य, आणि सरकारनंही पाणी द्या, आमचंही हेच म्हणणं आहे.
काय मागणी राहील आपली?
आपण काय म्हणणार आहे, जसे 4 लोकांची डबल जर जे असेल त्याच्यात आपण योग्यच म्हणू काही जे म्हणायचं ते.
तुमची गावाच्या वतीने काय मागणी राहील पाण्यासाठी?
गाव बी म्हणणारच आहे की आम्हाला पाणी पाहिजेत म्हणून.
बरं बरं.
सगळेच लोक म्हणतील, काऊन नाहीत म्हणणार? सगळे 100 बाया आपण जमा करू. तुम्ही जर सकाळी जर आले असते लवकर तर आपण 100 बाया जमा केल्या असत्या आणि आपण पाणीच मागितलं असतं सरकार.
हम्म, हम्म, हम्म. बरं. पाणी टंचाई आहे गावात?
हो, पाणी पाहिजे.
आपण जर बघितलं तर पाण्याची खूप मोठी टंचाई या गावामध्ये आहे. शासनाची योजना आहे, मात्र ती योजना कुचकामी ठरत आहे. आणखी सुद्धा काही नागरिक आपल्यासोबत, काय सांगाल, काय काय परिस्थिती आहे एकंदरीत गावात?
गावात पाण्याचा तर प्रश्न आहेच ना.
पाण्याचा प्रश्न आहे, योजना चालू आहे, अर्धावट पडलेली आहे.
हो, काम पेंटिंगमध्ये टाकलं आहे ना ठेकेदारानं. शासन आणि प्रशासन याकडं दुर्लक्ष देत आहे. त्यांनी दुसरी विहीर घेतली, त्या विहिरीला पाणी भरपूर आहे, पण
बर बर. किती विहिरी झाल्या आतापर्यंत?
ही दुसरी विहीर खोदली जाईल.
एक कोरडी गेली का मग?
हा, तिला पाणी नाही, काळापाषाणला गेले, पण दुसरीला पाणी आहे, पण तिचं काम अधुरच आहे.
बर बर बर. विहिरीचं काम बी अधुरच आहे.
हां, बांधली नाही, खाली खोदकामं नाही.
बर बर.
आणि
या ठिकाणी हे टाकीचं काम झालेलं आहे, हे सुद्धा अधुरं.
हे बी अधुरच आहे. लवकरात लवकर सुरू करून गावाले पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा आहे ना.
कशा पद्धतीने काम झालं काय सांगा? हे जे काम कंस्ट्रक्शन उभं राहिलं,
कंस्ट्रक्शन ठेकेदार नुसते ठेके घेतात आणि बस काम पेंटिंगमध्ये टाकतात, अर्धावट काम करतात, पैसाच भेटला नाही म्हणतात वरून.
काम पेंटिंग
मग ठेके घेत योग्य काम नाही ना.
झालं का योग्य काम झालं का?
पाईपलाईन राहिली गावातली, नळ योजनाचं सर्वच काम राहिलं.
सध्याची काय परिस्थिती आहे गावातल्या पाण्याची?
पाण्याचा लय गंभीर प्रश्न आहे.
लय गंभीर प्रश्न आहे.
हो ना, आंघोळीले पियाचा पाण्याचाच प्रश्न आहे, तर बाकीचा तर विषय सोडा.
काय
अहो, शेतातूनच आणायला लागते ना पाणी.
काय मागणी राहील आपली?
लवकरात लवकर हे काम सुरू करण्यात यावं अशीच मागणी आहे.
तर आपण बघितलं, खूप मोठी समस्या या गावामध्ये आहे पाण्याची. Jal Jeevan Mission अंतर्गत प्रत्येक गावात शासन प्रशासना केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट हा. प्रत्येक गावात जलजीवन मिशनची योजना आहे, मात्र ती अर्धवट पडलेली आहे.
हो.
कधीपासून बंद आहे तुमची?
12 महिन्यापासून.
बरं, सध्या पाणी कसं आहे मग गावात? कुठून आणता पाणी?
आम्ही इकून तिकून आणतो वावरातून.
पाणी टंचाई आहे का गावात?
हो ना.
बरं, पाणी पाहिजे का मग?
लय टंचाई आहे आम्हाला. हो ना, पाण्यासाठी तर आम्ही वाट पाहायला लागलो.
तुमच्या गावात तर लाखो रुपयाची योजना आहे.
हो, योजना आहे पण काय नाही.
बंद आहे का चालू आहे ती?
बंद आहे.
बंद आहे.
हं.
चालू व्हायला पाहिजे का नाही?
हो ना, पाणी पाहिजे ना आम्हाला.
बरोबर. हो.
पण आता मला सांगा, शासनानं 95 लाखाची योजना तुमच्या गावात टाकली आहे का ती चालू?
हम्म. मग करा ना, चालू नाही ना अजून ती, चालू करा ना, आम्ही का नाही म्हणतो.
पेंटिंग मध्ये आहे का ती?
पेंटिंग मध्ये पडेल आहे सध्या.
कधीपासून बंद आहे? 2 महिने. बरं, आता मग पाणी कसं, पाण्याची व्यवस्था काय सध्या?
पाण्याची आता काय ते नळ योजना केल्याशिवाय कशी काय न व्यवस्था होईल? तुम्ही सांगा.
सध्या तुमच्या गावात सध्या पाण्याची परिस्थिती काय?
पाणीच नाही ना पाणी.
पाणीच नाही. किती दिवसापासून, किती वर्षापासून पाण्याची टंचाई?
जवळ 10-12 वर्ष झाले.
बरं, तुमच्या गावात 95 लक्ष रुपयाची जलजीवन मिशनची योजना आहे, काय परिस्थिती आहे?
हा, आता इथपर्यंत तर कोणाला काहीच माहीत नाही. आज तुम्ही सांगून राहिले फक्त एवढ्या याचा प्रकल्प आहे म्हणून इथे तो.
ती 95 लक्ष रुपये टाकी बांधकाम झालेलं आहे अर्धावट, ते विहिरीचं अर्धावट काम झालेलं आहे.
हा,
का नाही ते कधीपासून बंद आहे?
याला जवळजवळ आता 2 महिने झाले बंद आहे, जास्त झाले असतील.
बरोबर, बरोबर,
आणि बाकी पाण्याची व्यवस्था इथं काहीच नाही ना.
काहीच नाही.
हा, म्हणजे याच्या माध्यमामध्ये असं म्हणावं लागेल की निधी नुसताच काढला जातो आणि जनतेची फसवणूक केल्या जाते.
हो हो, बरोबर.
हा, त्याच्यामुळं काय आहे की इथं कोणत्याही प्रकारची सुविधा नाही. आता ह्या नाल्या आहे, आता म्हणजे आमच्या लहानपणापासून आता ह्या नाल्या होऊन राहिल्या.
असं आहे.
ग्रामपंचायतचा कोणताही विकास याच्यामध्ये दिसत नाही.
तुमचे डोणगाव अंतर्गत ग्रामपंचायत, गट ग्रामपंचायत समजल्या जाते.
हा,
काय विकास कामं पाहिजे तसे आहे?
नाही, विकास कामं काहीच नाही.
काय?
त्याला कारण आहे की आमचा मेंबरही नाही तिथे राहत, म्हणजे मेंबर येऊच देत नाहीत निवडून ते.
ओके. असं असं.
त्याच्यामुळं काय की या गावाचा विकास म्हणजे काही शून्यावर आहे ना.
पण पाण्याबद्दल काय मागणी राहील? Jal Jeevan Mission ची 95 लक्ष रुपयाची योजना अर्धवट पडलेली आहे. अनेक दिवसापासून तुम्ही म्हणता पाणी टंचाई आहे. अशात आपली गावकऱ्याच्या वतीने काय मागणी राहील?
नाविलाज असतो. लोकांनी काय केलं की पाणीच नसल्यामुळे पहिले ती योजना होती तिकडे जी टाकी खोदली होती ती ती अर्धावटमध्येच बंद पडलं ते पाणी.
बर. बर.
लोकांना पाण्याची सुविधा नसल्या कारणानं लोकांनी घरी बोर घेतले. आता समजा माझी जरा परिस्थिती चांगली आहे तर मी बोर घेऊ शकतो, पण अधिक गरीब लोक नाही ना हे करू शकत.
बरोबर बरोबर. बरोबर.
तर अशी बरीच, आणि इथं काही श्रीमंत लोक नाहीत, सर्वसाधारण लोक आहेत.
बरोबर. हम्म.
लोकांची पाण्याची व्यवस्था चांगल्या प्रकारची व्हायला पाहिजे अशी मागणी आहे गावाची फक्त. आणि हे अर्धावट पडलेलं काम हे पूर्ण करावं त्यांनी.
तर आपण या ठिकाणी बघितलेलं आहे, कराळवाडी या गावामध्ये आपण होतो, नागरिकांशी आपण संपर्क सुद्धा साधलेला आहे. Jal Jeevan Mission अंतर्गत या ठिकाणी 95 लक्ष रुपयाचं काम सुद्धा देण्यात आलं आहे शासनाच्या वतीने, मात्र ते काम सुद्धा अर्धवट पडलेलं आहे. संबंधित कामाबद्दल लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या गावामध्ये खूप पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न आपल्या समोर आला आहे. तात्काळ हे काम पूर्ण व्हावं अशी गावकऱ्यांची मागणी सुद्धा आहे. मात्र Jal Jeevan Mission चा खरंच गावकऱ्यांना पाणी मिळणार का हा प्रश्न अजून कायम आहे. आपण पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.